मला असं वाटतं की जर तुम्ही बघाल सगळे मला आपल्याला सर्वात मोठा प्रश्न असतो की निवडून आल्यावर तुम्ही काय कराल एका खासदाराचं सर्वात महत्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये मध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं जो जनतेच्या भलेसाठी आहे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं ट्रान्सपोर्टेशन झालं एकच एकच बिल फक्त पास करायचंय जर तुम्ही बघाल काल बापगावात आणि मुंबईमध्ये मोदीजी आले होते मोदीजी आल्यामुळे हो मेट्रो सहा तास बंद होती खोळंबा झाला काटकोवर स्टेशनवरची गर्दी पाहिली पण एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल तर फक्त आणि फक्त एकच बिल पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये कंपल्सरी करा की एकही खासदार आमदार ह्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात कंपल्सरी कर। करा की आमदार खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची बघा रातोरात तुमचे रस्ते कसे नाही शंभर टक्के सांगतो हा एक सिम्पल कायदा तुम्ही पार्लमेंटमध्ये पास केलात तर तुमच्या देशात तुमच्या दे, पूर्ण वॉर्ड तुमच्या अख्खा क्षेत्र एका रात्रीमध्ये कसा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बाप्बा बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं